तुझे तुझे अनंत अनंत पूजन
येनीशी गुंपिली ग सीताबहिणी, येनीशी गुंपिली ग,
येनीशी गुंपिली ग सीतामालिनी, येनीशी गुंपिली ग.
रत्नू आईची नगरी ग, रत्नू आईची नगरी ग,
रत्नू आईची नगरी ग, रत्नू आईची नगरी ग.
तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आहे नागपंचमी आणि तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, मी आता आहे सध्या JNPTमध्ये मम्मीच्या कामात. जे मम्मीच्या कामातल्या साफसफाई कामगार जे महिला मंडळ आहेत ना, ते दरवर्षीप्रमाणे नागपंचमी साजऱ्या करतात. ते नागपंचमी साजरा कशी करतात ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर आता तुम्ही फक्त लास्टपर्यंत राहा आणि तुम्हाला सर्वांना दाखवलं. आता मी मला वाटतं आता नागदेवताची पूजा चालू आहे, तर आता चला आपण तिकडे जाऊया. फक्त तुम्ही लास्टपर्यंत राहा, कंटिन्यू राहा फक्त.
नागोबा देवानी ग, कानू केला नागोबा देवानी ग.
नागोबा देवानी ग, ठाणू केला नागोबा देवानी ग.
नागोबा देवानी ग, ठाणू केला नागोबा देवानी ग.
तुलसी आणली ग नागोबाला, तुलसी आणली ग.
तुलसी आणली ग नागोबाला, तुलसी आणली ग.
येनीशी गुंपिली ग, त्या फुलांची येनीशी गुंपिली ग.
वेणीशी गुंफिली ग, त्या फुलांची वेणीशी गुंफिली ग.
येनीशी गुंपिली ग, त्या फुलांची येनीशी गुंपिली ग.
वेणीशी गुंफिली ग, त्या फुलांची वेणीशी गुंफिली ग.
गुंपिली माझे तारू काय बहिणीनी ग, गुंपिली माझे तारू काय बहिणीनी ग.
तारू काय बहिणीनी ग, गुंफिली माझे तारू काय बहिणीनी ग.
तारू काय बहिणीनी ग, गुंपिली माझे तारू काय बहिणीनी ग.
तारू काय बहिणीनी ग, गुंफिली माझे तारू काय बहिणीनी ग.
त्रिवेणी कोणाला ग, गुंपिली त्रिवेणी, त्रिवेणी कोणाला ग.
त्रिवेणी कोणाला ग, गुंफिली माझे त्रिवेणी तू गुंफिली ग.
पार्वती मातेला ग, त्रिवेणी पार्वती मातेला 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 ग.
फुलाशी आणली ग ते मालिनी फुलाशी आणली ग.
काय बहिणीनी ग फुला आणली पुष्पा काय बहिणीनी ग.
पुष्पा काय बहिणीनी ग गेले गुंपिली पुष्पा काय बहिणीनी ग.
पुष्पा काय बहिणीनी ग फुला आणली पुष्पा काय बहिणीनी ग.
वेणी कोणाला पार्वती माते लाग, वेणी कोणाला पार्वती माते लाग.
वेणी कोणाला पार्वती माते लाग, वेणी कुणाला पार्वती माते लाग.
फुलाशी आणली ग ते मालिनी फुलाशी आणली ग.
फुलाशी आणली ग ते मालिनी फुलाशी आणली ग.
रतन काय बहिणीनी ग फुलं आणली रतन काय बहिणीनी ग.
रतन काय बहिणीनी ग फुलं आणली रतन काय बहिणीनी ग.
येणीशी गुंपिली ग ते मालिनी येणीशी गुंपिली ग. फुलाशी आणली ग ते मालिनी फुलाशी आणली ग.
फुलाशी आणली ग ते मालिनी फुलाशी आणली ग.
येणीशी गुंपिली ग सीताबहिणीनी येणीशी गुंपिली ग.
वेणीशी गुंपिली ग सीतामालिनी येणीशी गुंपिली ग.
तिवेणी पार्वती माते लाग, तिवेणी पार्वती माते लाग.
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 ग फुलं आणली ललिता काय बहिणीनी ग.
फुलं आणली ललिता काय बहिणीनी ग. फुलं आणली ललिता काय बहिणीनी ग.
फुलं आणली ललिता काय बहिणीनी ग. फुलं आणली ललिता काय बहिणीनी ग.
फुलं आणली ललिता काय बहिणीनी ग. फुलं आणली ललिता काय बहिणीनी ग.
येणीशी
दसकारी दसकारी ग अशी दसकारी दसकारी ग.
अशी दसकारी दसकारी ग अशी दसकारी दसकारी ग.
अशी दसकारी दसकारी ग अशी दसकारी दसकारी
अशी दसकारी दसकारी ग अशी दसकारी दसकारी ग.
आई ती नगरी आई ती नगरी ग.
अशी गौरी मारायची.
आईची नगरी ग, आईची नगरी ग.
रत्नू आईची नगरी ग, रत्नू आईची नगरी ग.
रत्नू आईची नगरी ग, आईची नगरी ग.
उभी हो तुम्ही कौलावरी ग, उभी हो तुम्ही कौलावरी ग.
उभी हो तुम्ही कौलावरी ग, उभी हो तुम्ही कौलावरी ग.
उभी हो तुम्ही कौलावरी ग,
उभी हो तुम्ही कौलावरी ग, उभी हो तुम्ही कौलावरी ग, उभी हो तुम्ही कौलावरी ग.
अशी माझी नंदर गेली ग रत्नू आईच्या देवळावरी ग. अशी दसकारी दसकारी ग, अशी दसकारी दसकारी ग.
अशी दसकारी दसकारी ग, अशी दसकारी दसकारी ग.
अशी दसकारी दसकारी ग, अशी दसकारी
आई दसकारी दसकारी ग, आई दसकारी दसकारी ग.
रत्नू आईची नगरी ग, रत्नू आईची नगरी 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 ग.
उभी हो तुम्ही पलसावरी ग, उभी हो
तुम्ही पलसावरी ग, उभी हो तुम्ही पलसावरी ग, उभी हो तुम्ही पलसावरी ग.
उभी हो तुम्ही पलसावरी ग, उभी हो तुम्ही पलसावरी ग.
उभी हो तुम्ही पलसावरी ग, उभी हो तुम्ही पलसावरी ग.
अशी माझी नंदर गेली का रत्नू आईच्या कलसावरी ग.
माझी नंदर गेली का रत्नू आईच्या कलसावरी ग.
माझी नंदर गेली का रत्नू आईच्या
कलसावरी ग. माझी नंदर गेली का बाई रत्नूबाईच्या कलसावरी ग.
अशी दसकारी दसकारी ग,
अशी दसकारी दसकारी ग, अशी दसकारी दसकारी ग, अशी दसकारी दसकारी ग.
अशी दसकारी दसकारी ग, अशी दसकारी दसकारी ग. रत्नू आईची नगरी ग, रत्नू आईची नगरी ग.
रत्नू आईची नगरी ग, रत्नू आईची नगरी ग.
उभी हो तुम्ही विटेवरी ग, उभी हो तुम्ही विटेवरी ग.
उभी हो तुम्ही विटेवरी ग, उभी हो तुम्ही विटेवरी ग.
उभी हो तुम्ही विटेवरी ग, उभी हो तुम्ही विटेवरी ग.
उभी हो तुम्ही विटेवरी ग, उभी हो तुम्ही विटेवरी ग.
अशी माझी नंदर गेली का रत्नू आईच्या नाथीवरी ग.
माझी नंदर गेली ग माझी आईच्या नंदीवरी ग.
आगो
देवा नागोबा देवा नागोबान देवार अरे तू माझ्या नागोबान देवार.
नागोबा देवा ग
नागोबा देवा ग. अंगोल घालावी ग त्या शंकराची अंगोल घालावी ग.
अंगोल घालावी ग शंकराची अंगोल घालावी ग.
दुधानी धुवावा ग त्या देवाला दुधानी धुवावा ग.
दुधानी धोवावा ग त्या देवाला दुधानी धोवावा ग.
दुधानी धुवावा ग त्या देवाला दुधानी धुवावा ग.
दुधानी धोवावा ग त्या देवाला दुधानी धोवावा ग.
शालिनी पुसावा ग त्या देवाला शालिनी पुसावा ग.
शालिनी पुसावा ग त्या देवाला शालिनी पुसावा ग.
शालिनी पुसावा ग त्या देवाला शालिनी पुसावा ग. शालिनी पुसावा ग त्या देवाला शालिनी पुसावा ग. ग त्या देवाला बेल सवावा ग.
बेल सवावा ग त्या देवाला बेल सवावा ग.
दूर वावा ग त्या देवाला दूर वावा ग.
दूर वावा ग ते देवाला दूर वावा ग.
कुंकून वावा ग त्या देवाला कुंकून वावा ग.
कुंकून वावा ग त्या देवाला कुंकून
अक्षी दावा ग त्या देवाला अक्षी दावा ग.
अक्षी दावा ग त्या देवाला अक्षी दावा ग.
निवदवारा अमृताचा वराग निवद देवाला अमृताचा वराग.
अमृताचा वराग त्या देवाला अमृताचा वराग.
काला लायांचा न निवद ग त्या देवाला लायांचा न निवद ग.
लायांचा निवद
ग त्या देवाला
लायांचा दिस
चण्यांचा निवदू ग त्या देवाला चण्यांचा निवदू ग.
चण्यांचा निवद ग त्या
कन्यांचानी वधू गो.
चरणाव पोरिलू ग श्रीफल काई चरणाव पोरिलू ग.
चरणावर पोरील ग
श्रीफल देऊन चरणावर चरणाव पोरिलू ग श्रीफल काई चरणाव पोरिलू ग.
चरणावर पोरील ग
श्रीफल चरणावर ठेविल आरत्याशा करिलू ग त्या.
तर मित्रांनो, मी जस्ट घरी आलो आहे आणि आता जस्ट तुम्ही व्हिडिओ पण बघितले असेलच. तर अशा प्रकारे ही नागपंचमी साजरी केली जाते. तर आमच्या मम्मीच्या ज्या कामगार आहेत, म्हणजे साफसफाई महिला मंडळी, ज्या दरवर्षीप्रमाणे अशाच पद्धतीने नागपंचमी साजरी केली जाते. पहिली नागाला पुजतात. नागाला पूजून झाल्यावर नंतर आरती करतात. त्याची आरती झाल्यावर जी आपल्या गणपतीमध्ये फेऱ्यांची गाणी असतात, त्याच पद्धतीने तिथं फेऱ्यांची गाणी बोलून एक ग्रुपमध्ये नाचत असतात. तर चला, तर मी जास्त काही बोलत नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायचं आहे आणि माझ्या नवीन चॅनल असेल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. तर चला, टाटा, बाय बाय.